अनिष्ट कोण नाही याच सावंतवाडी मध्ये आमच्या मतदारसंघातल्या तिन्ही तालुक्याने रोखलेलं आहे त्यांना असते शेतकऱ्यांना पटवण्यागी शेतकऱ्यांच्या हिताचं रक्षण केलं जाईल कुठल्याही कॉन्ट्रॅक्टर खंडणी वसूल करायला दिली जाणार नाही आणि त्याच्याच बरोबर युवकांना ज्या नोकऱ्या मी आता सुद्धा युपीच्या मालकाची घेऊन सगळी लोक माझे एवढे चांगले सगळी लोक यायला तयार आहेत काम पूर्ण करून पाहिजे झाली सगळे यायला तयार आहे सहा महिन्याच्या सगळ्या सांगतो सांगतो आणि मी राजांची जॉब मल्टी स्पेशालिटी मुळे मला द्रास झाला त्यांच्याकडे माझ्याकडे पेंटिंग आहे ती कॅबिनेटचा ठराव करतो घराचे एक सई व्हायचे त्यांनी सुद्धा प्रेस घेऊन आपल्याला मग ती सुद्धा प्रायोरिटी राहील मल्टी स्पेशालिटी आणि हे ही सोप्या मोठ्या प्रमाणात भाई महाराष्ट्रात कधी स्थापन काय आम्ही आमचे सगळे शिंदे साहेबांना दिलेले आहेत आणि शिंदे साहेब कारवाई करते आणि त्याच्यामध्ये त्यांनी शेतेमध्ये निवड झालेली आहे आणि ते